मला असं वाटतं की माझी भूमिका अशी आहे की जरांगेचं म्हणणं जे आहे हे सरकारने ऐकलं पाहिजे आणि जे सोयऱ्या आहेत म्हणजे बाई आहेत समजा पत्नीच्या आई वडील आहेत सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या आई वडिलांची जी दुसरं मुला मुलं आहेत मुली आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या मुला मुलींचे जे दुसरे सासू सासरे आहेत त्यांनासुद्धा आरक्षण दिलं पाहिजे आणि त्या सासू सासऱ्यांची सा ते जी दुसरी मुलं आहेत त्यांनासुद्धा आरक्षण द्यायला पाहिजे अशा रीतीने जेवढे म्हणून जे आहेत अशा हे बी ती साखळी ते सगळ्यांनाच आरक्षण द्यायला पाहिजे किंमणा त्यांच्याबरोबर ज्यांना आरक्षण त्यांच्याबरोबर काम करणारे जे कोण पार्टनर वगैरे हो असतील ते सुद्धा त्यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते सुद्धा आरक्षणाला पात्र झालेले असल्यामुळे त्यांनासुद्धा द्यायला पाहिजे आणि ब कारण असं आहे की आपण जे आहे की जरांगींचं ऐकायला पाहिजे आपण नाही तर त्या मोर्चा घेऊन येतील नाही तर आणखीन काहीतरी करतील त्यापेक्षा जे आहे ते म्हणतात त्यापेक्षा व्यायाची व्याही व्यायाची व्याही व्यायायची व्याही व्यायाची व्याही असं सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे आणखीन एक दुसरी कल्पना आहे की आता हे सारखं सारखं मंत्री वगैरे तिकडे जातात फार अडचणीचं होतं ते काम त्यामुळे दोन चार बंगले जे आहेत हे मंत्र्यांचे तिथे ताबडतोब उभारले पाहिजेत चीफ सेक्रेटरीचं ऑफिस तिथे ताबडतोब जे आहे कार्यरत करा म्हणजे त्यांनी सांगितलं की ताबडतोब मंत्र्यांनी जे आहे जी आरवर वर सही करायचे आणि चीफ सेक्रेटरीने सेक्रेटरी देऊन टाकायचे ताबडतोब जी आर इश्यू करायचं ताबडतोब त्याच्यामुळे काय अडचण काहीच येणार नाही बरं आरक्षणाच्या बाबतीत नाही पुढे ते हे सांगतील शेतकऱ्यांच्या बाबतीत हे करा शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे करा विकासाच्या बाबतीत हे करा आपल्याला त्यांचं ऐकायला पाहिजे त्यामुळे जर तिथे जर या शा मंत्र्यांची काही सो राहण्याची सोय झाली तर येण्याचा त्रास वाचेल आणि जर चीफ सेक्रेटरी जर ऑफिस आपण जर सुरू केलं तर ताबडतोब चीफ सेक्रेटरी सुद्धा त्याला न्याय देऊ शकतील दे। भाष्य उभर का मनापासून कारण की मुळात हा प्रश्न वेगळा आणि मग माझा पाठिंबा आहे त्यांना द्यायला पाहिजे सगळ्यांना व्हॅ जे व्याय व्याय जे व्याय व्यायजे व्या गोष्ट असेल ना ती जेवढी साखळी काढून घेईल तेवढी सगळ्यांना द्या आणि हे सगळं करण्यासाठी जे रोज नवीन नवीन काही ना काहीतरी त्यांच्या मनामध्ये ज्या कल्पना आहेत अभिनव कल्पना येतात त्यांच्या मनामध्ये आणि परत सगळे मंत्री तिकडे जाणार त्यावेळी तिथेच तर मंत्र्यांची जर राहण्याची सोय करून टाकली आपण आणि तिथेच सेक्रेटरीची सुद्धा राहण्याची सोय केली तर जी आर ताबडतोब निघत जातील एक नवीन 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 कल्पना पडून ज्या आहेत त्याचा आपण आजार राखला पाहिजे म्हणून नाही एखादी कल्पना मांडायची आणि सरकारकडून ती ऐकली जाते अशा पद्धतीचं वारंवार फायदा मिळते सुरुवातीला ते म्हणले की मराठवाड्याच्या लोकांना द्या त्यानंतर म्हणले की पूर्ण मराठा समाजाला द्या त्यानंतर म्हणले की ओबीसीकडून आरक्षण द्या त्यानंतर पुढे जाऊन ते परत म्हणले की मुलं आणि मुली यांना द्या आणि आता म्हणताय की आत्या मामा मामी या सर्वांना द्या सरकारमधून त्यांना पाठिंबा आहे का की जेणेकरून ते मागण्या करतायत सरकार मान्य करते मला काही माहित नाही सरकार जे आहे त्यांनी वाटाघाटीचा काही घोळ घालवणे माझं स्वतःचं म्हणणं आहे की ते जे म्हणत आहेत त्यांनी आपण सांगितलं निजामशाहीचं आपण मान्य केलं त्यांनी सांगितलं ते मराठवाड्यातलं तेही झालं मग म्हणाले महाराष्ट्रातलं तेही झालं मग म्हणाले ओबीसीतलंच तेही झालं आता ते म्हणतात आईकडच्या लोकांना तेही मान्य करा आईचे जे आई वडील आहेत त्यांचे मान्य करा आईचे जे भाऊ बहीण आहेत त्यांना मान्य करा त्या भावा बहिणीचे दुसरे जे काही सासू सासरे असतील भेवणे असतील ह्या सगळ्यांना मान्य करायला पाहिजे आपण असं माझं म्हणणं आहे त्याच्यामध्ये मी तर सपोर्ट करतोय काय आणि सरकारने उगीच जे आहेत कारण नाहीतर ते काहीतरी मोर्चावर वगैरे घेऊन येतील काय आणि त्यांनी सांगितलं की सरकार फार भारी पडेल त्यामुळे सरकारने जे घाबरून ही सगळी कामं ताबडतोब करायला पाहिजेत असं मला वाटतं सरकारला कुठेतरी नाही करतायत त्याला सरकार होकार देत नाही त्यांच्या असं आहे त्यांच्याही मागण्या फार लॉजिकल आहेत धरून आहेत सरकारला भेटी झाल्याचं काय सरकारच जे सर आहे थोडस जे आहे नाहीतरी ऐकत नाही अशा परिस्थिती निर्माण झालेल्या महाराष्ट्रामध्ये ते सांगितल्याबरोबर आपण तो भूकार द्यायचा मोकळवायचा जेर काढायचं तर ते वाटाघाटी करत बसतात वेळ काढतात सरकार सगळं वेळ काढू नरेंद्र पाटील आज स्पष्ट की देव मराठ्यांना अरे देव काय देव देव, देव सुद्धा घाबरणारच ना त्यांना असं काय करतो देवांचं काय ते बरोबर आहे ना त्यांचं त्याच्यामुळे चूक असं काही म्हणून तर की इथे देवाची सुद्धा पर्व नाही तिथे सरकार काय चीज आहे जर की सोयरे हा शब्द स्वतः सरकारला दिलेला आहे तर मी कुठे काय चुकीचं म्हणतोय सरकारनी आपला जो शब्द दिला होता तो पाळायला आता आमचं म्हणणं त्याच्या पुढचं ना बाबा त्यांच्या पुढचं द्या आणखी काही लिहून द्या ते म्हणतील त्याप्रमाणे आपण जे आर काढला पाहिजे आणि नवीन नवीन चांगल्या अभिनव कल्पना त्यांच्या डोक्यात येत असतात त्याचा पण आधार राखायला शिकलो पाहिजे पण आई आईचे जे सोरेखा त्यांना कास सर्टिफिकेट देणं हे कास कालिडिटी कमिटी धरणार नाही कारण की यापूर्वी कुठल्या समाजाला ते ग्राहक धरले गेले नाही किंवा धर्माला नाही तर मजारांगीची मागणी लॉजिकल आहे असं तुम्ही कसं म्हणू शकता नाही काय कायदा कायद्या ठिकाणी आपण करून टाकायचं कायदा काय कायदा तुम्हीच करता ना मग आणि काय कायदा आणि कोर्ट वगैरे नाही तर त्या भ्राम कल्पना या अभिनव कल्पनेचा जो आहे पाठपुरावा करायला पाहिजे दे मान्य करतात ते मान्य होतात दुसरीकडे आपण या सगळ्या विषया संदर्भात बोलत आहे मात्र आपलं म्हणणं ज्या पद्धतीने ऐकलं पाहिजे सरकार भूमिका घेतली पाहिजे ती घेतली जात नाही अरे असं आहे ना आने, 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 की जरांगी जे आहे ते बोलतील आणि त्यांच्या हातामध्ये सगळं मराठा समाज आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि तो मराठा समाज हा आणखी सात आठ कोटी आहे असं त्याचं म्हणणं आहे त्या जरांगीचं आणि एवढे लोक जे आहेत आपण सरकारच्या विरोधात गेले तर सरकार मग कसं काय काम करू शकतो तर ही भीती आहे की नाही सरकारला ही भीती का वाटत नाही याचा विचार का सरकार करत नाही सरकारने त्याचा विचार करावा सत्र मराठा मागणी करण्यात आली दिलेला ताबडतोब आता असं आहे ना म्हणून सांगितलं की तिथे एकदा हवं तर जे आहे ना ते काही निवृत्त न्यायमूर्ती वगैरे त्यांचं एक ऑफिस तिकडे आपण तयार केलं की ताबडतोब ते कायदा काढून सांगतील की यांचं जामीन रद्द करा करून टाकायचं ताबडतोब तुम्ही याच्यामध्ये घोळ घालताना त्याच्यामुळे प्रश्न वाढतो त्याच्यामुळे जास्त जा चर्चा करू नये कुठला मंत्री हे सुद्धा मंत्री नाही सगळ्याचे सगळेच पाठिंबा देतोय आम्ही त्यांना नाराज कोण आहे कोणीही नाराज नाही आम्ही सगळे खुश आहोत काहीची खुशी तोटावर दिसते काहींची खुशी मनामध्ये आहे सर आपण आपल्या टीका केली होती त्यांच्या एकूणच ज्या भूमिका होत्या आणि त्या सरकार त्याला मान्य करत होतं त्यावरती आपण टीका करत होतो आज अचानक आपण म्हणताय की सगळ्यात मागण्या मान्य केल्या पाहिजे मी आता त्या सगळ्या ज्या आहेत म्हणजे काय भाषण केले ते सगळे मी आता पाठीमागे घेतो आहे आणि जरंगेंच्या या अभिनव कल्पनांना पूर्णपणे सपोर्ट करतो आहे आणि त्यांना कोणीही विरोध करू नये कायदे वगैरे ते जे आहेत ते अजिबात ते सांगून वेळ काढू नये हवं तर कायदे बदलून टाका ते सुप्रीम कोर्टाची वगैरे भीती वगैरे काही घालू नये काल ते सांगू सुप्रीम कोर्टाने नाकारलं वगैरे सुप्रीम कोर्टाचं काय आहे तेवढं आपण करून टाकायचं शेवटी सुप्रीम कोर्टात माणसंच बसतात ना सरकारला कुठेतरी वेटीस धरलंय का ज्या पद्धतीने जरांगे पाटील मागण्या करतात आणि ते सरकार पूर्ण करत आहे सरकारला वेटीस धरण्याचं काम केलंय आपलं आपण चुकीचं म्हणताय जरांगी सरकारला वेठीस नाही धरलंय सरकारने जरांगेला वेठीस धरलेला आहे काय ते सांगतात आणि हे लोक काम करतच नाही ताबडतोब वेळ काढता आहेत मंत्र्यांना पाठवताय चर्चा आहे चोवीस तारखेला त्यांनी आंदोलनाची भूमिका घेते अजून ही मागे घेतलेली नाही चोवीस तारखेला आंदोलन करू आणि मुळात मुंबई शहराला शहरात आंदोलन करण्याचं त्यांचं पवित्र आहे काय पण वाटतंय मुंबईतली संपूर्ण व्यवस्था कोलमडून जाईल असं म्हणत कोलमंडली तर कोलमडली मुंबई मुंबई काय चीज आहे त्यांनी हुकूम सोडलेला आहे ना प्रश्न म्हटला कधी मुंबई काय घेऊन बसला मुंबईचं कौतुक त्यांच्या पुढे तुम्ही करता ते ते एक आ, आता की तुमची भाषण मागे घेतो पुढेही नियोजित आहेत का मग पुढच्या मेळाव्यामध्ये त्यांच्या बाजूने भाषण करणार आहे मग ठीक आहे

बाबत जी जी सुनावनी आहे ती जानेवारीच्या जा पहिल्या आठवड्यापासून सुरू होणार आहे कसं पाहता या एकूणच अपात्रतेबाबतची सुनावणीकडे शिवसेनेची अपात्रतेबाबतची सुनावणी संपलेली आहे एका महिन्याच्या आत अध्यक्षांना आपल्या अपात्रतेबाबतच्या सुनावणीला सामोरे जायचं कसं बघू आता ते पण जरांगींना विचारून काय ते ठरवते हिंदी मध्ये से सगलो विरोधी पुस्तक भावना माझे भावना खरं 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 भावना माझा खरं सांगतोय सेंट छोटासा हिंदी में मराठा आरक्षण को लेकर जरांगे पाटील काफी आक्रामक नजर आ रहे हैं अल्टीमेटम भी दे चुके हैं इसको लेकर आप शुरुआत से नाराजगी व्यक्त कर रहे हैं अब आपकी स्थिति आप कह रहे हैं कि आप यूटर्न ले रहे हैं क्या कारण है इसके अब कारण कारण क्या है कि अभी एक एक जो है ना जरंगी पाटिल जी की जो है एक एक मांग जो है बढ़ती जा रही है बढ़ती जा रही है बढ़ती जा रही और हमारे जो सरकार के जो है मंत्रीगण जो है बेचारे आते हैं जाते हैं चर्चा करते हैं चर्चा करते हैं तो इससे अच्छा है कि जो वो बोले वो मान लो खत्म करो वो बोले ये करो तो एक कल वो अगर बोलेंगे कि हमको ऐसी एस्टिमेट डालो तो मान लो क्या करें हम लोग इतने जो है हतबल है सरकार उनके सामने कि ये अच्छा है कि बातचीत ज्यादा कर बहस करने की कोई बात नहीं है जो वो बोलेंगे वो करते जाओ समाज की तरफ से एक बड़ा प्रतिनिधित्व रहा है महाराष्ट्र सरकार में आ, लेकिन आ, आप इकलौते मंत्री ऐसे हैं जो इसका विरोध कर रहे हैं आपका जो पक्ष है वो भी आपके समर्थन में नहीं आ रहा अरे भाई मैं विरोध कर रहा था अब तो मैं भी उसको सपोर्ट कर रहा हूँ जो बोलेंगे वो करो वो अगर कर बोलते हैं कि ये करो तो ये करो वो करो तो वो करो खत्म ओ बी सी क्या होता है वो तो गरीब लोग है ओबीसी क्या गरीब लोग है उनको तो कैसे भी उसके साथ बर्ताव कर कर सकते हैं कैसे भी उनको दबा सकते हैं कैसे भी उनके हक जो है छीन सकते हैं ओबीसी की क्या चीज होती है सर, सर, सरकार का जो तो प्रतिनिधिमंडल है मुलाकात कर रहा है लेकिन वो आ, मिलने को आत तो नहीं है वो उन्हें इग्नोर कर रहे हैं उनका कहना है कि सिर्फ और सिर्फ आंदोलन होगा सिर्फ और सिर्फ हमें आरक्षण की चाहिए कहा सरकार हो रही है, जो को जो है जो हमेशा के लिए जो है वह कुछ मिनिस्टर को बिठाना चाहिए ही जो मिनिस्टर वो रहे और जो चरण बोले उसको मान देने चौबीस तारीख को जगह जगह पे धरना होने वाले उसके बारे में क्या अभी इसलिए तो मैं बोल रहा हूँ ना जो हो बोलेंगे मान लो ना धरना रहे ना बजे है कि जो कानून व्यवस्था क्या होता है जरंगे के सामने नहीं मानेंगे तो और कुछ हो सकता है कि

पवार साहेब पण इथं आंदोलनावर बसले गुरुगातांचं असं म्हणणं आहे की मुद्दामून लोकशाहीचा घालतात सुरुवात केलं आता याची त्याच दिल्ली स्तरावरची लढाई मी गल्लीतला माणूस तुम्ही काय बोलणार त्यावर मला गल्लीतले प्रश्न विचारले तर मी जरी नाशिकचा प्रश्न विचारतो बरगुजर यांच्यावरची कारवाई ही राजकीय प्रेरित आहे माझा ठाकरिकरांचा अभाव आहे तर आता मुसे पालकमध्ये तिथे भूमिका वगैरे मांडत मी नाशिकचा पालकमंत्री नाही आणि मी होम मिनिस्टर सुद्धा नाही आता जी खरी माहिती असेल ती होम मिनिस्टर किंवा गृह खात्याला असणार आहे पालकमंत्र्यांना सुद्धा असू शकतोय त्याच्यात ते चौकशी करतायत ना चौकशीतून निष्पन्न होईल काय ते खरं काय कुठं आता राष्ट्रवादी अजित पवार गटाची प्रदेश पातळीच्या बैठका वेगवेगळ्या एक प्रिपरेशनचा भाग एक मानला जातोय महायुतीची लोकसभेची निवडणुकीची कारण की महाविकास आघाडीकडनं सांगितलं जाते की त्यांचं जागा वाटप जवळपास निश्चित होताना संजय राऊत यांचं आज नाव आहे तेवीस जागा शिवसेना कार्यकर्त्याला होत्या म्हणून विचारलं त्यांनी आता माहित नाही मला त्यांच्या जर झालं आहे तर त्यांनी जाहीर करा कुठच्या जागा कोणाला त्या ते जाहीर झालं झालं म्हणतात आणि नंतर म्हणतात आम्ही आता दिल्लीला जाऊन परत ते जाहीर करून घेणार आहोत म्हणजे नक्की काय झालं ते काय कळत नाही पण चला ठीक आहे लवकरात लवकर जागा वाटप करा त्यांचं पण झालं पाहिजे आणि आमच्या या महाविकास महायुती त्यांचं सुद्धा जे आहे ते झालं पाहिजे लवकरात लवकर म्हणजे कार्यकर्ते कामाला लागतील शेवटपर्यंत जे आहे ते चालतं आणि मग शेवटच्या दिवशी ज्याला नाही त्याला तिकीट द्यायचं आणि त्या घाईने जाऊन भरायचं आणि त्याच्यात गडबडी व्हायच्या त्या अगोदर लवकरात लवकर आटोप लावून आणि जागा वाटप देऊन जागा वाटप पण लवकर करा आणि त्यातले उमेदवार पण लवकर ठरवा म्हणजे कार्यकर्त्यांना काम करायला वेळ मिळेल <laughs> जागा वाटप ना <laughs> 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 जा जरांगी नाही तर जिथे जिथे प्रॉब्लेम असेल जर आघाडीत किंवा ते युतीमध्ये तर त्यांचा सल्ला जरांगीचा सल्ला घ्या तुम्ही